देवेंद्र फडणवीस यांचा राजकारणातील करेक्ट कार्यक्रम एकनाथ शिंदे यांनी अत्यंत शांतपणे केलेला आहे का, असा सद्यस्थितीला प्रश्न आणि त्या संदर्भातील चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असताना दिसत आहे. मुळात शिवसेनेतून चाळीस आमदार घेऊन बाहेर पडलेले एकनाथ शिंदे गुजरात सुरत मार्गे त्या ठिकाणी आसामला जाऊन गुवाहाटीतून येऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीसोबत सरकार स्थापन केलं. मुळात एकनाथ शिंदे त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस हेच पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील असंच सर्वांना वाटत असताना अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची माळ घालून त्या ठिकाणी सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. त्यानंतरसुद्धा उद्धव ठाकरे, त्याचबरोबर विरोधक आणि त्याचबरोबर इतरसुद्धा भारतीय जनता पार्टीचे नेते असे म्हणत होते की एकनाथ शिंदे यांना खचून काही दिवसच मुख्यमंत्रीपदी बसावं लागणार आहे, त्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. असं म्हणत म्हणत वर्ष, दोन वर्ष, अडीच वर्ष उलटत गेली, परंतु कोणत्याही प्रकारे मुख्यमंत्री पदावरून न उठता एकनाथ शिंदे यांनी जवळजवळ महाराष्ट्राचं राजकारणच काबीज केलं आहे असंच दिसत आहे. त्याचबरोबर कोणत्याही राज्याच्या सीटा वाटपाचा प्रश्न असो, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटातील समन्वय असो, या सर्व प्रश्नासंदर्भामध्ये थेट एकनाथ शिंदे यांनी राज्यातील कोणत्याही नेत्यासोबत बैठक न घेता अमित शहा यांच्याशी चर्चा केल्या. आणि त्याचबरोबर प्रत्येक प्रश्न असो, मग तो मराठा आंदोलनाचा प्रश्न असो, महाराष्ट्राच्या प्रत्येक समस्येवरती त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी अत्यंत शांतपणे तो प्रश्न हाताळला आणि त्यामुळं अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांच्या मर्जीतले एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री बनलेत अशी चर्चा सद्यस्थितीला सुरू आहे. आणि हे सर्व असतानाच सद्यस्थितीला मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रचंड रोष निर्माण झालेला आपल्यास पाहावयास मिळतो. आणि त्याचाच परिपाक म्हणजे लोकसभेला महाविकास आघाडीचा जो दबदबा महाराष्ट्रामध्ये राहिला तो देवेंद्र फडणवीस यांच्या द्वेषापोटी तयार झालेले जो काही समीकरण होती त्यातून तयार झालेला आहे. आणि मराठा आंदोलनाचा धगधगता प्रश्न असताना मुख्यमंत्री पदासाठी महायुतीकडून मराठा उमेदवारच त्या ठिकाणी देणं सध्या गरजेचं बनलेलं आहे. आणि त्यामुळं एकनाथ शिंदे हेच महाराष्ट्रामध्ये महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचे दावेदार राहतील अशी सद्यस्थितीला चर्चा आहे. आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण वरचेवर आपण पाहायला गेलो तर त्या ठिकाणी सद्यस्थितीला खाली खाली होत जात आहे. आणि त्याच बाजूला ते भारतीय जनता पार्टीचे संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्षसुद्धा होतील अशी चर्चा सद्यस्थितीला सुरू आहे. जर तसं झालं तर त्यांचं महाराष्ट्रातील सक्रिय राजकारणातून त्यांचा वावर कमी होईल आणि ते संघटनेतील जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारतील. आणि असं झाल्यास महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांचं एक नवीन पर्व सुरू होईल. हे जरी असं दिसताना साधं सोपं वाटत असलं तरी त्यामध्ये नक्कीच अनेक खेळे आहेत. शिंदेंचा अत्यंत संयमी बाणा आहे. अनेक वेळेस सीटा वाटपच्या ठिकाणी असेल, त्याचबरोबर अनेक मुद्द्यावरती देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीशी अत्यंत टोकाला मतभेद गेले असले तरी एकनाथ शिंदे यांनी अत्यंत संयमीपणे सर्व भूमिका.